महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनमने यांनी आज सायगाव येथील प्रसिद्ध दर्ग्यावर चादर चढवून बाबाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले त्याचबरोबर सायगाव वासियांचेही आशीर्वाद घेऊन उद्या बीड लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह रवाना होणार आहेत यावेळी सायगावच्या दर्ग्यात माजी आमदार पृथ्वीराज साठे काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजासाहेब देशमुख अध्यक्ष अमर भैया देशमुख व इतर कार्यकर्ते अवर्जुन उपस्थित होते आज बाबा के दरगाह में आके दुआ करके बाबा ने मुझे आशीर्वाद भी दिया है और साय गाओ ये गांव ऐसा बहुत दिन से ये दरगाह यहाँ का बहुत मशहूर है सब जात धर्म के लोग यहाँ आके आशीर्वाद लेके जाते हैं वैसा ही मैं यहाँ आके अभी आशीर्वाद लेके कल फॉर्म भरने के लिए जा रहा हूँ इसीलिए यहाँ आके बाबाने दुआ किया मेक भरणे मी या बीड जिल्ह्याचा खासदार रहा आहे तुम्हाला काय वाटत कोणत्या बाजूने मतदान म्हणजे लोकांचं कल काय बीड जिल्ह्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर मी ज्या दिवशी आलो तेव्हा बसून आजपर्यंत गावोगावी एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे या प्रतिसादाचं जर बघितलं आपण तर इथून मागा असं कधीही दिसलं नाही की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली जनतानं ठरवून टाकलंय की तुतारी धार्मिक माणूस यांनाच मतदान करून मला मतदान होते वाटते बाप्पा एक प्रश्न ज्योतिताई मेटे हे फॉर्म भरणार नाहीत तर ज्योतिताई मेटे तुम्हाला पाठिंबा देणार का काय वाटतं तुम्हाला आज त्यांनी फॉर्म भरणार नाही हे सांगितलं एवढं मला कळलंय आता पुढचा विषय मी त्यांचा कसा बोलू त्यांनाच विचारा पक्षाच्या वतीनं कोण कोण उपस्थित राहणार आहे पक्षाच्या वतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडनं आदरणीय जयंत पाटील साहेब प्रांताध्यक्ष येणार आहेत काँग्रेस कडूल आदरणीय रजनीताई अशोक पाटील आदित्य दादा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व शिवसेनेचे सर्व जिल्हा प्रमुख आमचे इंडिया आघाडी घटकेतले सर्व जिल्हा प्रमुख आणि तालुक्यातले सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार इंडिया आघाडीचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे हे उद्या लोकसभेचा अर्ज दाखल करण्यापूर्वी सायगाव येथे बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि सायगावमध्ये बाबाने आशीर्वाद दिला आणि पूर्ण गावानेही आज पप्पाला भरभरून असा आशीर्वाद दिला शंभर टक्के तुम्ही विजय होऊन परत आमच्याकडं आशीर्वाद दर्शनासाठी या असं बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला साधे गालीच्या पवित्र दरबारामध्ये या ठिकाणी बीड जिल्हा बीड जिल्ह्याचे तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनेनसाहेब यांच्या उद्याच्याला जो फॉर्म भरायचा आहे त्याच्या आधीच त्यांनी बाबाचं दर्शन या ठिकाणी मुद्दाम घेतलेला आहे आणि बाबांना साधी खाली दर्ग्यामध्ये हा दर्गा तसा सर्व समभाव म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि बाबासुद्धा एक जाज्वल दैवत म्हणून आम्ही या भागामध्ये बाबाकडे आम्ही पाहतो म्हणून बाबाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणचे आमचे उमेदवार या ठिकाणी उद्या फॉर्म भरायला निघाले आहेत आणि बाबांनी सांगितलं की तुमचा यावेळेस शंभर टक्केच विजय होणार आहे असा आशीर्वाद या ठिकाणी बाबांनी दिलेला आहे या आशीर्वादाचं फलित ते आता आशीर्वाद घेऊन या ठिकाणी दर्ग्यातून या ठिकाणी फॉर्म भरायला निघाले आहेत तरी सर्व जनतेचा या परिसरातील सर्व नागरिकांचा बाप्पाच्या सोबत आशीर्वाद आहे एवढंच या प्रश्न बोलतो आणि थांबतो आज सायगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बप्पा सोनोने हे बाबांची दुवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्या ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत त्यापूर्वीच या ठिकाणी बाबाचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि बाबांनी असं मनमोकळेपणाने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे खासदार होणार त्यामुळं बाबांचा आशीर्वाद आतापर्यंत कधी खाली गेलेला नाही त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बप्पा बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून येतील